मंडळी नमस्कार, आपण आहोत नॅशनल हायवेवरती मंगळवेढा अ, सोलापूर या महामार्गावरती मंगळवेढ्याच्या ठिकाणी आहे आपण. आणि इथं अ, मध्येच जवळपास इथाईल केमिकल घेऊन जाणारा अ, जो टँकर आहे तो पलटी झालेला आहे आणि पलटी झाल्यामुळं या ठिकाणी ही वाहतूक आहे ती अ, थांबवलेली आहे आणि वाहतूक पलीकडून एकेरी वाहतूक या ठिकाणी अ, सुरुवात झालेली आहे. अ, तुम्ही हा टँकर बघू शकता. इथाईल घेऊन जाणारा हा टँकर आहे. जवळपास दहा ते बारा टायर असा हा मोठा टँकर या ठिकाणी आहे आणि पूर्ण ही वाहतूक या ठिकाणची अ, एकेरी वाहतूक या ठिकाणी केलेली आहे. बघू शकता इकडं इकडून अशी वाहतूक अ, सुरू आहे.